Wrist band कशा पद्धतीने घालायचं याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलो. विषय सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय की wrist band कशा पद्धतीने wristला बांधायचं असतं याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर मुलं काय करतात, हेवी लिफ्टिंग करतात, त्यामुळे त्यांच्या wristला इंजुरी होत असते, म्हणून ते wrist band use करत असतात. Wrist band कशा पद्धतीचा दिसतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर wrist band use करत असता भरपूर बहुतांश लोकांना माहिती की wrist band कसं असतं, काय असतं, कशा पद्धतीने बांधायचं असतं. पण ते काय चूक करत असतात माहिती का, wrist band wristला बांधत असतात, पण कशा पद्धतीने कुठल्या साईडला जास्त प्रमाणात त्याच्या प्रेशर द्यायचं असतं, कुठल्या साईडला त्याचा पट्टा जास्त प्रमाणात यायला पाहिजे, या पद्धतीने या पूर्ण पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर म्हणून तुम्ही जी चूक करत असतात wrist band बांधत असताना ती तुमची चूक होणार नाही जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर. मित्रांनो, सर्वात पहिले wrist band आपण का बरं बांधत असतो की आपल्या wristला कुठल्या प्रकारची इजा व्हायला नको, कुठल्याही प्रकारची दुखापत व्हायला नको आणि हेवी लिफ्ट करताना आपल्याला एक चांगला सपोर्ट व्हायला पाहिजे. Wrist band जास्त प्रमाणात जेव्हा आपण सीटेड चेस्ट प्रेस करत असतो डंबेलने, त्या आपण जास्त यूज करत असतो, नाही तर बार्बल बॅक स्क्वॉट मारत असतो, तेव्हा जेव्हा आपण बार्बल बॅक स्क्वॉट करत असताना हेवी लिफ्ट राहिला, हेवी वेट लावलं तर आपण या पद्धतीने आपलं wrist बँड होत असतं. तर ते जास्त प्रमाणात जसं आपण रिलॅक्स झालो तेव्हा आपला पेन होत असतं. Wrist band किंवा बांधलेला असेल wristला तर त्या जास्त प्रमाणात एक सपोर्ट चांगला भेटत असतो, एक प्रेशर भेटत असतं आणि जेव्हा आपण रिलॅक्स होतो तेव्हा आपला wrist हा पेन होत नसतो, म्हणून wrist band बांधत असतात. आणि wrist band भरपूर अशा सीटेड वर्कआउटला सुद्धा जे डंबेलने करतो तेव्हा त्याच्यासाठी सुद्धा खूप महत्वाचा असतो wrist band, की wristला कुठल्या प्रकारची इजा व्हायला नको. तर सर्वात पहिले wrist band या पद्धतीचा असतो, सर्वांना माहिती आहे. तुम्ही काय करत असता माहिती का मित्रांनो, या पद्धतीने बांधत असता, बरोबर. या पद्धतीने केला, तुम्ही काय करतात, wristला या पद्धतीने लिफ्ट करून पूर्णतः गोल फिरवून बांधत असतात. हा झाला wrist. पण मित्रांनो, ही चुकीची पद्धत आहे, कारण की तुम्ही फक्त wristला केलाय पण तुमचा मनगट आहे ना, मनगट याला कुठल्या प्रकारचा सपोर्ट नाही, लगेच बँड होऊन जाईल. बघा बघा लगेच तुम्ही म्हणणार आता बँड तर होत सर्वांना, पण हे बघा wrist बांधल्यावर पूर्ण आता या पद्धतीने wrist band बांधला, बरोबर आहे, wrist band बांधला आणि या पद्धतीने माझं पूर्ण बँड होतं. पण बघा त्याची ओरिजिनल टेक्निक ही चुकीची पद्धत आहे. आता ओरिजिनल टेक्निक कशी माहिती का, ओरिजिनल पद्धत त्याची अशी आहे की तुमच्या मनगटाच्या थोडा वरती यायला पाहिजे, या पद्धतीने आला आणि या पद्धतीने wrist band पूर्ण गोल फिरवून बांधायचं. आता बघा मी बांधला, आता माझा बँड होतोय, माझं मनगट पूर्ण पद्धतीने बँड होत नाहीये, बघा एवढंच राहतं. आणि जेव्हा मी चुकीच्या पद्धतीने बांधत होतो ना तेव्हा बघा किती बँड होत होतो, डायरेक्ट एवढा बँड होत होतो पूर्ण.
तर म्हणून मित्रांनो, ही चुकीची पद्धत आहे. तुम्हाला चांगली तुमची wrist दुखापत, wristला दुखापत करायची नसेल ना, तर चुकीच्या पद्धतीने बांधू नका. व्हिडिओ पूर्ण बघा आणि या पद्धतीने wrist band तुम्ही तुमच्या wristला बांधा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची, हे बघा, कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. म्हणून wrist band या पद्धतीने बांधायचे असतं की चुकीच्या पद्धतीने. तर मित्रांनो, या पद्धतीने बांधलं तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे लिफ्ट करा, बार्बल बॅक स्क्वॉट करा, जेव्हा wristवर तुमच्या जास्त प्रेशर येईल तेव्हा तुम्ही बार्बलला तुम्ही पकडणार तेव्हा. त्यानंतर जो तुमच्या बेंच चेस्ट प्रेस करता डंबेल 35 किलो 30 किलो नाही, तेव्हा तुमच्या wristला दुखापत होणार नाहीये. तुम्ही असे भरपूर एक्सरसाइज करताना तुम्ही या पद्धतीने योग्य पद्धतीने wrist band तुम्ही बांधला तर तुम्हाला तुमच्या wristला दुखापत होणार नाही. असं नसतं मित्रांनो की wrist band नुसता wristला बांधल्यावर दुखापत होणार नाही. त्याची ओरिजिनल टेक्निक मी तुम्हाला सांगितली कशा पद्धतीने बांधायची. तुम्ही जे या पद्धतीने बांधला ना मित्रांनो, तर 100% तुम्हाला कुठल्याही प्रकारची इंजरी होणार नाही आणि तुमच्या wrist band बांधण्याचं जे सार्थक आहे ते योग्य ठरेल. तर मित्रांनो, असा आता आपला आजचा व्हिडिओ, तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.